Hey guys, good morning, welcome to my new vlog. तर आज पंधरा ऑगस्ट आहे. हे बघा,
तर इथे हे सुद्धा तयार झालेले आहेत. सकाळी पावणे सहालाच ध्वज फडकवण्यात आला होता, त्यानंतर परेड होता, त्यामुळं मग आता हे निघालेले आहेत पावणे आठ वाजता.
आणि मी रेडी झालेला आहे. डॉली दाखवतो, थांबा. डॉली तर रेडी होत आहे, अजून अजून रेडी व्हाय नाही. रात्री पूर्ण तयारी करून झोपलेली.
तर आता फ्रेंड्स इथे मी साडी काढून ठेवलेली आहे. थोडंसं साडीचा पदर म्हणजे करता येत नाही ना, म्हणून आधीच त्याला मी छान प्रेस करून ठेवलं, म्हणजे आता मला पटकन घेता येईल. इथे ब्लाऊज पण आहे. तर चला मी आधी तयार होते, अजून तयार झाले नाही. तर फ्रेंड्स आज पंधरा ऑगस्टचा प्रोग्राम आहे आमचा महिलांचा बावा कॉम्प्लेक्समध्ये, तर मी तिकडे चालली आहे. सुरुवातीला मी व्हाईट साडी घालायची असं ठरवलं, त्यानंतर बाहेर जाऊन बघितलं तर पाऊस काही बंद नव्हता. मग म्हटलं जाऊ दे, ही एक नवीनच साडी आहे तर ही घालून टाकू. ही मी हरियाली तीजसाठी ठेवली होती, पण हरियाली तीजचा काही प्रोग्राम झाला नाही, त्यामुळे मग आता ही साडी मी ते घातलेली आहे. तर आता आलेले आहेत उज्ज्वलाताई आणि राज. पुढे शीतलताईसुद्धा आमची वाट बघत उभ्या होत्या. तर आम्हाला नऊ वाजता यायला सांगितलं होतं. तिथं स्कूल पण आहे ना, अंकुर प्ले स्कूल म्हणून स्कूल पण आहे बावा कॉम्प्लेक्समध्ये, त्यामुळे स्कूलचा प्रोग्राम खूप लवकर होता आणि घरातलं सगळं आवरून जायचं म्हटल्यानंतर आम्हाला थोडा वेळ होतोच. तर आता गेल्याबरोबर इथे ध्वजारोहणचा कार्यक्रम चालू होता. ही बघा अंकुर प्ले स्कूलची मुलं आणि यांना आज वेगवेगळ्या ड्रेपरीमध्ये यायला सांगितलं होतं. तर कोणी फौजी बनले, कोणी झाशीची राणी बनले, मदर तेरेसा, त्याच्यानंतर भगतसिंग, अशा प्रकारे ही मुलं सगळी बनली होती. तर आता इथं टीचर्स लोक वगैरे सगळे आहेत. तर आता इथे ध्वज फडकवण्यात आलेला आहे आणि आम्ही आता चाललो आहे आतमध्ये बसायला हॉलमध्ये. तर आता इथे थोडा छोटासा प्रोग्राम होईल.
नमस्ते, मेरा नाम है आदित्य. मैं आज एक पोएम सुनाऊंगा, उसका नाम है भारत. भारत हमको प्यारा है, ये तो।
तर आता एक भैया नाश्ता घेऊन आलेला आहे.
सभी लोगों को हम नमन करते हैं। और जैसे कि अभी बताया गया इस बार इंडिपेंडेंस डे का थीम है नया भारत, तो हम सभी प्रण लेते हैं कि इस नए भारत और ये तो अभी के बेनिफिशियल उसी के लिए कोर्स होता है तो।
हे प्रोग्राम आता आम्ही जातो घरी. झाला प्रोग्राम, लगेच क्लोज सुद्धा करून टाकलं सगळं.
उद्या स्कूलची सुट्टी आहे.
तर गाईज, आता आम्ही स्कूलला स्कूलला आलेला आहे.
काय केलं सांग प्रोग्राम मध्ये आज?
प्रोग्राम कसा आहे तुम्हाला? डान्स
हम्म
अनाउन्समेंट दिलं, सगळं काय तर झालं.
छान. नीरज तू सांग.
मला किती भारी वाटलं, आमचं प्रिन्सिपल सर पूर्ण स्कूल पूर्ण स्कूलला पेढ वाटत होत.
अच्छा, तू तर म्हटलास भरपूर खायला वगैरे आहे.
हा, खायला होतं ना.
तर फ्रेंड्स आता हे चाललेत, पंधरा ऑगस्टचा बडाखाना आहे ना, तर आता हे तिकडे चाललेत. तर चला तुम्ही सुद्धा यांच्यासोबत थोडासा एन्जॉय करा. हे तुम्हाला आता तिथे यांचा बडाखाना कसा असतो हे सगळं दाखवतील. तर चला. तर आता फ्रेंड्स आजच्या जेवणामध्ये मी बनवली होती मस्त अशी पनीरची भाजी आणि पुरी आणि त्यासोबतच मिठाई म्हणून मग लाडूसुद्धा आणले होते. तर आता सॅलड वगैरे कापला नव्हता कारण आता आम्ही तिघच होतो आणि आम्हाला नसला तरी तो चालतोय. फ्रेंड्स जेवण खाणं झालं आणि मी डायरेक्ट झोपून टाकलं. एवढा कंटाळा आला ना, सकाळी मुल लवकर उठून मुलांचं आवरलं, मुलं गेली, त्यानंतर हे पण गेले, त्यानंतर मला जायचं होतं, मी पण पटकन तयार होऊन गेले. आणि आता तुम्ही बघितलंच असेल कसं सेलिब्रेशन केला पंधरा ऑगस्ट. जास्त काही दाखवू शकत नाही, रिस्क वगैरे कशाला घ्यायची. तर चला, आज पाऊस चालू झालाय. खिच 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 खिच.
दोन्ही सुद्धा मुलं बसलेले आहेत टीव्ही बघत. अभ्यास केला त्याने आता तास, त्याच्यानंतर आता टीव्ही बघायला चालू आहे. फ्रेंड्स, आत्ता मी बसणार आहे मशीनवरती, कारण मला एक हे ब्लाऊज शिवायचं आहे, ह्याच्यानंतर मला अनेक ब्लाऊज शिवायचं आहे. हे शीतलताईचं आहे, हे शीतलताईचं शिवून घेते आज थोडंसं, आणि एक आहे शिवायचं, साधा आहे ब्लाऊज तो, तो शिवाय. तर फ्रेंड्स, आता सायंकाळच्या जेवणामध्ये पण मी सकाळी जी पनीरची भाजी केली होती ना तीच आहे थोडीशी शिल्लक. गेले बाई किचनवर. तर आता बघा एवढी भाजी शिल्लक आहे, पनीर पनीर खूप शिल्लक आहे याच्यामध्ये. तर आता याच्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी टाकते आणि हिला वाढवते. तर इथे थोडंसं पीठ वगैरे मळून घेते. तर फ्रेंड्स, हे म्हणाले की मला पण जास्त काही भूक नाही आणि फक्त पनीर आणि चपाती मी खाऊ शकतो, भात काही करू नको. मग जाऊ दे म्हटलं. आणि आता बघा पनीर आणि चपातीच खायला मी घेतलेली आहे. तर फ्रेंड्स, आत्ता ना जेवण वगैरे झालं आणि एका मैत्रिणीचा फोन आला की आमच्या सासूबाई जात आहेत रविवारी आणि ताई ते ब्लाऊज तयार करून द्या, कटोरा आहे. तर म्हटलं मग चला आता तेच पूर्ण करते, शीतलताईचं साईडला ठेवून देते. आता शीतलताई गेल्या सोमवारवरती, तर काय करायचं मग, आज तयार झालं तर मग उद्या शीतलताईचं आहेच. तर चला आता ते कट करते. ब्लाऊजची छाती आहे चौतीस. तर आता इथे मी पाठीमागचा भाग तयार केलाय.
तर फ्रेंड्स, अर्ध्या तासाच्या मेहनतीनंतर इथं सगळं ब्लाऊज कट करून झाले. ब्लाऊज कट करायला मला बरोबर अर्धा तास लागतो. पाठीतली पट्टी असेल, गळ्याची पट्टी असेल, काच बटन पट्टी, ह्या सगळ्या पट्ट्या मी एकदमच ब्लाऊज कट करताना कट करून घेते. तर आता त्याच कलरचा धागासुद्धा मी इथे घेतलेला आहे.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. भेटूया भेटूया गाईज नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा ब्लॉग आवडलेला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank for watching, bye.